मित्रांनो, माऊलीसाठी आणि पिंकीसाठी दोन आईस्क्रीम घेतल्या. बाहेर खूप पाऊस चालू आहे. दुपारचे तीन वाजले आणि सकाळपासून पाऊस चालू आहे या ठिकाणी सायकड्यामध्ये. तर आज THAR गाडी घेऊन गेलो होतो आज शाळेवर माऊलीला आणायला. दोघांना आईस्क्रीम खायची होती, त्यामुळं दोघांना दोन आईस्क्रीम घेतल्या. घ्या. आज मजा आली का शाळेमध्ये?
हा पप्पा, आम्ही आईस्क्रीम खोलू का?
खोल ना, फक्त गाडीमध्ये चिकट करू नको.
पप्पा पप्पा गाडी चालू कर ना, आम्हाला हे- हे उडायचंय खिडकी.
हा हा बर, काच खाली केली, सगळे कागद बाहेर टाका. हा
हे पाणी येऊ राहिले म्हणजे पप्पा.
हम्म काच पॅक करून घ्या पटकन. निघायचं
हा खरंच निघा पप्पा.
काय रे?
पप्पा हे पाणी उडा ना
हा, तर मित्रांनो आता आम्ही निघतोय घरी. बाहेर बघा, गाड्या सुद्धा दिसत नाही लवकर. म्हणजे सकाळपासून इतका पाऊस चालू आहे ना.
तांदूळ सगळं काढून टाक.
आज गुरुवारचा बाजार असून सुद्धा सायकड्यामध्ये गाड्या कमीच दिसत आहे रस्त्यावर. तर माऊली म्हणतोय रस्त्याच्या बाजूला जे पाणी आहे साचलेलं त्याच्यातून गाडी जोरात काढा, म्हणजे खूप मजा येईल. काचवर कर ना, आपण पाणी उडू. काचवर करा, कर वर, आपण मस्तपैकी पाणी उडू. तर काचा वर केल्या बघा, दोन्ही पण दोन्ही साईडच्या काचा वर केल्या.
येईल टाक तांदूळ असं काढून टाक.
तर आता आपण जे रस्त्याच्या कडेला पाणी आहे त्याच्यातून गाडी घालू.
पप्पा आईस्क्रीम लय भाजी.
भारी आहे ना?
हा
हम्म चला, पाणी ते तर काही दिसेना आपल्याला.
पाणी. अहो तिथं मंदिरच्या माग लय पाणी आहे, मंदिरच्या माग आपल्या रस्त्याला लय पाणी साशी, त्या रस्त्याला लय पाणी साशी त्या मंदिरपेक्षा.
हा ना, हम्म आता पाणी साचलेलं दिसायला पाहिजे आपल्याला फक्त. गाडी जोरात काढू आपण तिथून.
हम्म. पप्पा मग आईस्क्रीम लय भारी घेतली तुम्ही.
हा
येऊ का पप्पा? हळू चालू, स्लिप स्लीपर होईल.
नाही होणार. चौथ्या गिअरवर टाकली गाडी, आता पाचवा टाकी तो.
होय, पप्पा टाकू.
हा, पाचवा गिअर टाकलाय माऊली. माऊली आज शाळेत काय शिकवलं?
काय काय शिकवलं ग?
हा,
ड्रॉइंग बी शिकवली.
ड्रॉइंग,
ऍपल, बटाटा,
ऍपल, बटाटा, अजून हा आंबा काढायचा कसा ते शिकवलं.
आंबा, आंबा आंबा.
अरे पाणी दिसना माऊली.
पप्पा तुम्ही चालतच आहे थोडं राहिले हे का तिथं.
या बाई इथं पाणी पाय. अरे यार पाणीच नाही इथं.
पप्पा तुम्हाला दाखवू का मस्त जागेवर पाणी? येऊ का इथं पाणी?
आपल्या आपल्या रस्त्यालाच पाणी आता.
तेव्हा
पण गाडी एवढी जोरात नाही घेता येणार ना, शूटिंग करायला एक जण पाहिजे होता.
काय नाही गेलं.
आता आपल्या रस्त्याला आहे कोण आहे रे तो? रोशन आहे का?
हा, पप्पा उडवा ना.
हा, दोन मिनिट त्याची गाडी येऊ राहिली, थांब. काय रे
कुठे निघाले?
घरी?
गाव यांना आणायला गेले होते काय?
हा ना, ये लवकर.
आलो गावात जाऊन.
हे मला मग तुला
चला काचवर करतो माऊली, आता या पाण्यातून घालायची आपल्याला गाडी. हा चला,
चला. साईराम महाराज की जय.
जय.
ऊ, ऊ, ऊ.